नांदगाव : पैशाच्या वादातून मित्राचा खून, अपघात झाल्याचा बनाव. नांदगाव तालुक्यातील साकोरा गावात दोन मित्रांनी पैशाच्या वादातून आपल्या मित्राचा खून केला. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीपक रमेश कदम वय 32 हा साकोरा गावात राहणारा होता. त्याचे दोन मित्र योगेश बाळू पगार वय आणि दीपक बोरसे हे आहे. दीपक कदम आणि योगेश पगार यांच्यात पैशाचा वाद होता. या वादातून योगेश पगार आणि दीपक बोरसे यांनी दीपक कदम यांचा खून केला. दोघांनी दीपक कदम याला तमाशा बघायला जायचे म्हणून घेऊन गेले. त्यानंतर लोखंडी रॉडने त्याचा खून केला. त्यानंतर त्याच्या मृतदेहाला महामार्गावर टाकून अपघात झाल्याचा बनाव केला. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर हा खुनाचा प्रकार असल्याचे लक्षात आले. यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी घटनास्थळी भेट दिली आणि तपासकामी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना सूचना केल्यात. त्यानुसार पोलिसांनी तात्काळ तपास यंत्रणा फिरविली आणि अवघ्या काही तासात दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली, त्यानंतर मात्र आपला गुन्हा कबूल केला. त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने साकोरा गावात खळबळ उडाली आहे. मागेही न्यायडोंगरी येथील डॉक्टर कुटुंबातील सासरा आणि पतीने आपल्या डॉक्टर पत्नीचा खून करून अपघात झाल्याचा बनाव केला होता. मात्र तेव्हाही पोलिसांनी तात्काळ या घटनेचा पर्दाफाश केला होता. आजही या घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी घटनास्थळी भेट देऊन तात्काळ तपासाच्या सूचना दिल्या आणि आरोपींना जेरबंद करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, नांदगाव.
काल दिनांक 8/1/2024 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास आम्हाला पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती की 30 ते 35 वर्ष वयोगटातील अज्ञात इसमाचा मृतदेह मूळडोंगरी शिवारात रस्त्याच्या कडेला मयत स्थितीत पडलेल्या अवस्थेत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः API Khandagale, PSI Bahankar, PSI Manoj Waghmare, police हवालदार बच्छाव, हंसराज तळवलकर असे आम्ही घटनास्थळी गेलो. त्यानंतर सदर मृतदेहाची पाहणी करून त्याचा तपास करून त्याची आम्ही ओळख पटवली. त्या त्या तपासात आम्हाला त्याचं नाव दीपक रमेश कदम, राहणार साकोरा असे कळून आल्यानंतर आम्ही त्याबाबत तपास केला असता आम्हाला आमच्या तपासात अशी माहिती मिळाली की पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादातून साकोरा गावात राहणारे योगेश बाळासाहेब पगार व दीपक दगा बोरसे यांनी त्याचा लोखंडी रॉडने त्याच्या डोक्यात गंभीर दुखापत करून खून केला आहे व सदर खून लपवण्यासाठी त्याचा ॲक्सिडेंटचा बनाव करून सदरची मृतदेह व गाडी ही रोडवर ठेवली होती. तरी सदर घटनेबाबत मयताची पत्नी मनीषा दीपक कदम, राहणार साकोरा, हिच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे 7/2024 भादवी 302-34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदरचे आरोपी ताब्यात घेण्यात आलेले असून पुढील तपास करीत आहे.